Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना यांच्या वतीने गाईच्या दुधाला प्रति लिटर सात रुपये अनुदान राज्य सरकारने जाहीर केलेले त्वरित दूध उत्पादकांच्या खात्यावरती जमा करा या मागणीचे निवेदन Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके, वडणगे दूध उत्पादक संघटना करवीर तालुका अध्यक्ष मच्छिंद्र पाटील यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे, Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी श्री ज्योतिराम घोडके वडणगे, अनिल जाधव माझगाव, मच्छिंद्र पाटील प्रयाग चिखली, अनिल कुरणे नवीन वसाहत प्रयाग चिखली, राजाराम पाटील खेबवडे यांच्या नेतृत्वाखाली अनेक निवेदन, मोर्चे, धरणे आंदोलन, रास्ता रोको करून राज्य सरकारकडून गाईच्या दुधाला प्रति पाच लिटर रुपये आणि सात रुपये अनुदान मंजूर करून घेतले, पण हे अनुदान तालुक्यासह जिल्ह्यातील पंचवीस टक्के दूध उत्पादकांना मिळालेले नाही, ते मिळावे. राज्य सरकारने आपला फोल्डर ओपन करून फेर माहिती भरून वंचित गाय दूध उत्पादकांना हे अनुदान मिळावे या मागणीचे निवेदन नायब तहसीलदार यांना देण्यात आले. नायब तहसीलदार यांनी Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके यांच्याशी बोलताना सांगितले, तुमच्या निवेदनाची दखल नक्कीच घेतली जाईल व वंचित गाय दूध उत्पादकांना न्याय नक्कीच मिळेल. माझगाव प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव.